राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विभागाच्या प्रमुख निवेदिता मानेताई, संघटनेचे दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष शोध RK Pawar आणि KP Patil, व्यासपीठावरचे अन्य सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं आता जाहीर केला आहे. महाराष्ट्राचं भवितव्य हे घडवण्याच्या संबंधीची संधी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याकडे असताना तो महाराष्ट्र पुन्हा एकदा देशातलं क्रमांक 1 राज्य होण्याच्यासाठी, सामान्य माणसाचा सन्मान वाढवण्याच्यासाठी, उपेक्षित माणसाची प्रतिष्ठा वाढवण्याच्यासाठी आणि कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या माणसाच्या घामाची किंमत त्याच्या पदरामध्ये देण्याच्यासाठी इथं राज्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांचे मित्र पक्ष यांच्या हातामध्ये असणं हे गरज आहे. आणि म्हणून त्या मोहिमेची सुरुवात करायची असेल तर सामान्यांच्या हिताच्या संबंधीचा संदेश ज्या भूमीनं दिला त्या शाहू राजांच्या नगरीतच आपण गेलं पाहिजे. ही भूमिका आम्ही सगळ्यांनी विचारानं स्वीकारली आणि मला आनंद आहे की याचा शुभारंभ आज या करवीर नगरीपासून होतोय, शाहू नगरीपासून होतोय. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, देशामध्ये चित्र वेगळं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा चित्र वेगळं झालं. पण पुरोगामी विचाराची कास ही कोल्हापूरकरांनी सोडली नाही. कोल्हापूरकरांनी धनंजय महाडिकांना मोठ्या मताने या ठिकाणी विजयी केलं. मी आपल्या सगळ्यांचा अंतःकरणापासून आभार मानतो की याच व्यासपीठावर हा विजय संपादन करण्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजेत. ही भूमिका मी लोकांनी मांडली आणि त्याला 100% सहकार्य करण्याची संबंधीची भूमिका तुम्ही घेतली, याची नोंद आम्हा लोकांच्या अंतःकरणामध्ये कायम राहील आणि त्या पद्धतीची आपली काळजी घेतली जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण यश दिलं राष्ट्रवादीला.
हा शेतीच्या संबंधीचा आस्था असणारा जिल्हा आहे, उद्योगधंद्यामध्ये लक्ष देणारा जिल्हा आहे, खेळाच्या क्षेत्रामध्ये कुस्तीगीरांना वाव देणारा जिल्हा आहे, कलावंतांना प्रोत्साहन देणारा हा जिल्हा आहे आणि त्याच्या पाठीमागे शाहू राजांची शिकवण आहे. आणि म्हणून कुठलीही जबाबदारी समाजाने नीतीने आम्हा लोकांच्यावर टाकली तरी आम्हा लोकांच्या अंतःकरणामध्ये शाहू राजांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार, कर्मवीर भाऊराव पाटलांचा विचार हा अखंडपणाने असतो आणि त्या पद्धतीनं पावलं टाकण्याच्याबद्दलची पावलं आमची भूमिका आम्ही लोक घेत असतो. गेली 10 वर्ष माझ्याकडे देशाच्या शेती खात्याची जबाबदारी होती. काळजी घेतली की शेतकऱ्याच्या मालाला किंमत कशी मिळेल, ऊसाची किंमत वाढवली, साखर निर्यात होईल याची काळजी घेतली. निर्यात होताना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्पर्धा करणं शक्य नसेल तर त्याला अनुदान देण्याच्याबद्दलची भूमिका घेतली. दूध जास्त झालं तर दुधाची पावडर जगामध्ये पाठवण्याच्यासाठी अनुदान देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. गहू, तांदूळ, कापूस, साखर याचे निर्यात करणारा जगातला 2 नंबरचा देश म्हणून भारताचा नवलौकिक शेतकऱ्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या घामातून वाढवला गेला. हे सगळं काम केलं, त्याच्या पाठीमागं कोल्हापूरच्या शेतकऱ्यांची आणि कष्टकऱ्यांची प्रेरणा ही आम्हा सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये होती. जे काही निकाल घेतले, मग व्याजाचा दर कमी करण्याच्या संबंधीचा असो, कर्जाचा बोजा माफ करण्याच्या संबंधीचा असो, या सगळ्याच्या पाठीमागं सातत्यानं निर्णय घेण्याच्यासाठी बसल्यानंतर आम्हा लोकांच्या समोर शाहूराजांचा कारभार हा एकच विचार यायचा आणि त्या माध्यमातून पुढे जाण्याच्याबद्दलची पावलं टाकली घेतली. आणि म्हणून आज पुन्हा एकदा हे राज्य मजबूत करायचं असेल आणि काळ्या आईची सेवा करणाऱ्या माणसाची प्रतिष्ठा वाढवायची असेल, तरुण माणसाचं जीवन फुलवायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि ती मागणी करण्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांच्या पुढे येतो. आम्ही लवकरच आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की पुन्हा एकदा काम करण्याची संधी तुम्ही दिली तर वयाची 65 वर्ष पूर्ण झालेले अल्पभूधारक शेतकरी, कोरडवाहू शेतकरी आणि शेतमजूर यांना पेन्शन द्यायच्या संबंधीचा कार्यक्रम राबवला जाणार आहे.
या राज्यामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि म्हणून महाराष्ट्रातली 60% शेती ही ठिबकच्या खाली कशी आणता येईल आणि त्यासाठी अनुदान हा 75% पर्यंत देण्याच्याबद्दलची काळजी घेतली जाईल. तो कार्यक्रम आम्ही राबवू इच्छितो. पुढील 5 वर्षामध्ये मागेल त्याला वीज ही शेतीच्या क्षेत्रामध्ये देण्याच्या संबंधीचा धाडसी कार्यक्रम हा या ठिकाणी राबवला जाईल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आरोग्य विम्याच्या कक्षेत आणलं जाईल आणि कुणालाही आजारपण आलं, अपघात झाला तर त्या संबंधीची सेवा त्याला करून घेण्याच्याबद्दलची विम्याची योजना संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला लागू करण्याच्या संबंधीचा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने घेण्याच्याबद्दलचा विचार हा कृतीमध्ये आणला जाईल. महाराष्ट्रामध्ये असलेले इतर मागासवर्गीय यांच्यासाठी मंत्रालयामध्ये स्वतंत्र विभाग करणं आणि त्यांच्या हिताची जपणूक जाणीवपूर्वक करणं याची काळजी घेतली जाईल. अल्पसंख्याकांच्या उन्नतीच्यासाठी मौलाना अब्दुल कलाम आझाद या महामंडळाला आज काहीतरी 500 कोटी रुपये दिले जातात. राज्य हातामध्ये आल्याच्या नंतर ती वाढून ती जवळपास 2000 कोटीवर नेण्याच्या संबंधीचा संकल्प हा त्या ठिकाणी केला जाईल. आणि म्हणून असे अनेक कार्यक्रम महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाला सन्मानानं जगण्याच्यासाठी करण्याची कल्पना आज या ठिकाणी मांडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 28,000 ग्रामपंचायती आहेत. त्या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये अंतर्गत रस्ते, गटारं ही सिमेंट कॉन्क्रीटची करण्याच्यासाठी त्या ग्रामपंचायतीला अर्थसहाय्य देण्याचा कार्यक्रम हा आम्ही राबवू इच्छितो. आणि म्हणून या पद्धतीनं या सबंध महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा राहील याची काळजी घेण्याची संकल्पना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. हे राज्य दिवसेंदिवस नागरीकरणाकडे जात आहे. 50% लोकसंख्या नागरीकरण होते आणि त्या नागरीकरणामध्ये असलेल्या लोकांचे प्रश्न, तिथल्या झोपडपट्टीवासियांचे प्रश्न आणि तिथं असलेल्या छोट्या मोठ्या उद्योगाचे उद्योजकांचे प्रश्न, मध्यम वर्गाचे प्रश्न ते सोडवण्याच्यासाठी काही वेगळे कार्यक्रम आज त्या ठिकाणी घेतले जातील. आणि राष्ट्रवादीची ती मनापासूनची इच्छा आहे की या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करायची आणि 5 वर्षाच्या नंतरच्या कालखंडामध्ये देशातलं ते एक नंबरचं राज्य आहेच, पण राज्य कारभार कसा करावा हे बघायचं असेल तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये जावं. मग ते कुठल्या खेड्यामध्ये किंवा मुंबईमध्ये त्याची परिस्थिती ही कुणालाही बघायला मिळेल. त्या पद्धतीनं खबरदारी घेण्याचा निकाल आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे. आणि म्हणून या पद्धतीने आम्ही जाऊ इच्छितो. आज देशाचं राज्य भाजपाकडे गेलाय, लोकांनी त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. काय चित्र दिसतंय? पुन्हा एकदा माणसा माणसामध्ये अंतर वाढवायची पावलं टाकायला दिसतात. कुणी काय सांगतंय, कुणाला प्रोत्साहन केलं जात आहे. आज मी पार्लमेंटमध्ये बघतो, भगवी वस्त्र केली आलेली अनेक मंडळी त्या ठिकाणी येऊन बसलेली आहेत. लोकांच्या दुखण्यामध्ये त्यांचं लक्ष नाही, पण त्या निमित्तानं एक धार्मिक तेढ समाजामध्ये वाढेल कशी याबद्दलची ते खबरदारी घेत आहेत. मगाशी छगन भुजबळांनी उल्लेख केला, एक भाजपचे खासदार स्वतःला संत म्हणतात आणि समाजातल्या अल्पसंख्याक समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करून दहशतवादाच्या संबंधीचे सहकारी म्हणण्याचा फलक मदल मारतात. याचा अर्थ या देशातल्या सामाजिक ऐक्याला सुरुंग लावण्याच्या संबंधीची कामगिरी या वर्गाच्याकडून सातत्यानं केली जाते. नको त्या गोष्टीवर वाद वाढवला जातो. साईबाबा जन्माने कोण होते? ते ब्राह्मण होते का ते मुस्लिम होते का ते आणखीन कोणी होते, याच्या संबंधीच्या खोलामध्ये जाण्याचा कोणाला विचार नाही. साईबाबा एक श्रद्धेचं स्थान लोकांचं झालेलं आहे आणि म्हणून अशा श्रद्धेच्या स्थानाच्या संबंधीचा वाद हा या देशामध्ये वाढवण्याच्या संबंधीची खबरदारी धर्म संसदेच्या माध्यमातून हे लोक घेत आहेत. या धर्म संसदेनं एकेकाळी ज्ञानेश्वरांच्यावर टीकाफेक केली होती, संत तुकारामांच्यावर टीकाफेक केली होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर सुद्धा एका वेगळ्या पद्धतीनं बोलण्याच्या संबंधीचं धाडस दिलं होतं. कोणी अधिकार दिला या धर्म संसदेला? कुठलीही संसद आम्हाला एकच माहिती आहे की लोकशाहीच्या माध्यमातून लोकांनी दिलेल्या अधिकारातून जी लोकसभेमध्ये लोक जातात ती संसद ही या देशाने स्वीकारलेली आहे आणि ती संसद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. ती बाजूला टाकून धर्माच्या नावानं एक वेगळी संसद या देशामध्ये मजबूत करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर शाहूराजांच्याबद्दल आस्था असलेला, ज्योतिबा फुल्यांच्या आणि आंबेडकरांच्याबद्दल आस्था असलेला महाराष्ट्रातला कुठलाही घटक अशा प्रकारची सांप्रदायिक विचारधारणा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते करण्याच्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूतीने आपल्या सगळ्यांच्या पुढे येतोय. अनेक गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टीच्या बद्दलचा विचार हा करण्याच्या बद्दलचा आत्ताचा कालखंड आहे. राज्य नीट चाललं पाहिजे, देश नीट चालला पाहिजे, शेवटच्या माणसाच्या हिताची जपणूक झाली पाहिजे आणि समाजाचा उभारणी करण्याच्यासाठी, उंची वाढवण्याच्यासाठी, स्त्री पुरुषांच्या मधलं अंतर कमी करण्याच्यासाठी, स्त्रियांना प्रतिष्ठा देण्याच्यासाठी आणि हे महाराष्ट्राच्या माध्यमातून देशाला बलवान करण्याच्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती ही वाढवण्याच्या बद्दलची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. हे काम तुम्ही कराल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज आपण बघितलं, विधानसभेच्या पोटनिवडणुकीचे निकाल लागले, आजच लागले आणि भाजपच्या संबंधी लोकांच्या मनामध्ये किती निराशा आहे या संबंधीचं चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. आणि म्हणून 3 महिन्याच्या कालखंडाच्या आतच ज्या पक्षाच्या संबंधीची नापसंती लोक व्यक्त करायला लागले तशी विचारधारा ही महाराष्ट्रामध्ये कदापि येता कामा नये याची काळजी तुम्हाला मला घेतली पाहिजे. मगाशी सांगण्यात आलं, काही लोक आमच्यातले गेले भाजपमध्ये, आम्हाला काही त्याची फारशी चिंता वाटत नाही, कारण जनतेनं त्यांना बाजूला करण्याच्या संबंधीचा निर्णय जेव्हा घेतला होता ती मानसिकता लोकांची हे मला कळल्याच्या नंतर आणि तसं जनतेचं मत आम्ही त्यांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी नवीन घर शोधण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला. आम्हाला काही त्याची चिंता नाही, ज्या घरात गेले माझी खात्री आहे की त्या ठिकाणी त्यांना काही प्रतिष्ठा मिळणार नाही, त्यामुळे कोण गेले याची चिंता करू नका. दुसऱ्या बाजूनं मात्र कालच आपण वाचलं की 9 पेक्षा अधिक जास्त वेगवेगळ्या जिल्ह्यातले अपक्ष आमदार आपल्याला कुठल्या राजकीय पक्षामध्ये जायचं असेल तर ते राष्ट्रवादीमध्येच गेलं पाहिजे या भावनेनं काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले आणि महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेचं मन काय याची प्रचिती त्या माध्यमातून त्यांनी आपल्या सगळ्यांना दाखवलेली आहे. आणि हेच काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आपल्याला करायचं आहे. कोल्हापूर जिल्हा असो, सातारा जिल्हा असो, सांगली जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, अहमदनगर जिल्हा असो, नाशिक असो, नंतर जळगाव, धुळे, नंदुरबार असो, मराठवाड्यातले सगळे जिल्हे असो किंवा नागपूरपासून चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंतचे आणि अमरावती, अकोला आणि वाशिम या सगळ्या परिसरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि मुंबई शहरामध्ये आणि कोकणच्या परिसरामध्ये दिवसेंदिवस नवी पिढी ही राष्ट्रवादीच्या बाजूने झुकते, ती संघटित करणं, त्यांना प्रोत्साहित करणं हे अमर लोकांचं काम आहे. पण त्यांना शक्ती देणं आणि त्यांना आशीर्वाद देणं हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि तेच काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही एक उत्तम प्रकारच्या कार्यकर्त्यांचा संच तुमच्यासमोर ठेवू, काही भगिनींना संधी देऊ, उपेक्षित समाजातल्या घटकांना संधी देऊ, नव्या पिढीला संगत देऊ. जिथं चेहरा बदलायची आवश्यकता आहे त्या ठिकाणी चेहरा बदल करण्याची काळजी घेऊ आणि एक सबल महाराष्ट्राचा कारभार पुढच्या 15 ते 20 वर्ष व्यवस्थित चालू शकतील अशी एक नेतृत्वाची फळी ही उभारण्याच्याबद्दलची काळजी ही राष्ट्रवादीच्याकडून घेतली जाईल. तिला शक्ती देणं, तिला मोठं करणं आणि तिच्यामार्फत महाराष्ट्राची उभारणी करून घेणं हे काम आपल्याला करायचं आहे, ते आपण कराल या प्रकारचा विश्वास या ठिकाणी बाळगतो आणि एवढ्या प्रचंड संख्येनं आपण आलात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शन करतील राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष पवार साहेब.